शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची पुण्यभूमी दक्षिण काशी समजला जाणाऱ्या तीर्थक्षेत्र पैठण शहरात मोठ्या प्रमाणात प्रासादिक अन्नाची नासाडी होत असल्याचा अत्यंत दुर्भाग्यपूर्ण प्रकार उघडकीस आला. याबाबत जनजागृती होणे गरजेचे बनले आहे. पैठण तीर्थक्षेत्र पुरातन काळापासून दक्षिण काशी मानली जाते. दक्षिण काशी म्हणून धार्मिक मान्यता असल्याने या नगरीत धार्मिक कार्यक्रमांची मोठी रेलचेल असते. सन पंधराशे तेहतीस साली संत एकनाथ महाराजांचा भानुदास कुळात जन्म झाला. नाथांनी याच पैठणला विश्वकल्याण समाज प्रबोधन करत अन्यायी यवनी सत्तेला जबरदस्त हादरा देत वारकरी धर्माला संजीवनी दिली. भागवत धर्माला पुनर्जीवित करत नाथांनी पैठणच्या गोदावरी नदीत सन पंधराशे नव्याण्णव साली वयाच्या सहासष्टव्या वर्षी जलसमाधी घेतली. एकंदरीत या सर्व पार्श्वभूमीमुळे पैठण शहराला धार्मिक अधिष्ठानाचा दर्जा प्राप्त झाला. वरील धार्मिक परिस्थिती लक्षात घेता पैठण शहरात भागवत कथा, एकनाथी चरित्र सप्ताह यासारख्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शहरात संत एकनाथ महाराज समाधी मंदिरसह अनेक ठिकाणी असे कार्यक्रम आयोजित करून भाविकांना महाप्रसादाच्या रूपात प्रासादिक अन्न वाटप केले जाते. शिवाय पैठण शहरात अनेक शहरातून आलेले दुःखीजन मोक्षघाटावर दशक्रिया विधी उरकून दहाव्याचे भोजनाचे कार्यक्रम उरकून घेतात. शहरातील मंगल कार्यालयात, धर्मशाळांमध्ये दहाव्याचे भोजनाचे कार्यक्रम पार पडतात. पैठण शहरात होणारे धार्मिक सोहळ्यातील महाप्रसादाच्या प्रासादिक अन्न वाटपासह शहरात होणाऱ्या दहाव्याच्या भोजनाच्या कार्यक्रमात अन्नाची मोठ्या प्रमाणात नासाडी होत असल्याचा अत्यंत दुर्दैवी प्रकार समोर आला. विशेष म्हणजे धार्मिक कार्यक्रमांमध्ये उरलेले प्रासादिक अन्न कधी उकिरड्यावर तर कधी कचऱ्यात टाकल्याचे निदर्शनास येते. ही खूप मोठी दुर्भाग्यपूर्ण बाब असल्याचे येथे खेदाने नमूद करावायचे वाटते. तर दुसरीकडे मंगल कार्यालय आणि धर्मशाळांमध्ये दशक्रिया विधीच्या दहाव्याच्या भोजनाचे मोठ्या प्रमाणात अन्न चक्क सरळ गटारीत टाकले जाते. गटारीत पत्रावळी, प्लास्टिकच्या प्लेटा, द्रोण बिनदिक्कतपणे टाकले जाते. याशिवाय शहरात येणारे पर्यटक, भाविक पैठण शहरातून परतताना उघड्यावरच अन्न फेकून निघून जातात. एकंदरीत पोटाच्या वीजभराची खळगी भरण्यासाठी जीवनचक्र चालले असताना पोटाची भूक मिटवण्यासाठी कोण काय करत नाही. जर भूक नावाची आग उफाळली नसते तर चोर शिपाई, मालक मजूर, व्यावसायिक काम नावाचे जीवनचक्रच फिरले नसते. मात्र पोटाची खळगी भरवण्यासाठी लोक काबाड कष्ट करत असताना मात्र दुसरीकडे पैठणसारख्या तीर्थक्षेत्रात मोठ्या प्रमाणात अन्नाची नासाडी होत असल्याचे येथे खेदाने नमूद करावासे वाटते.
गव्हाचा दाणा वेचून तो अन्न हे परब्रह्म आहे असे म्हणणारे लोक आता फॅशनेबल झाले आहेत. अन्नाची नासाडी कशी होते, कधी होते याबाबत त्यांना भानच राहिले नाही आणि याबाबत कोणीच विचार करायला तयार नाही. मग ते श्रीमंत असो की गरीब, म्हणून आता याबाबत जनजागृती होणे गरजेचे आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.